मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मी Durvesh_vartak स्वागत करतो तुमचा पुन्हा एकदा माझ्या YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, आज मी खूप दिवसांनी म्हणजे जवळजवळ 3 वर्षांनी माझ्या शाळेतल्या मित्रांना भेटायला चाललेलो आहे. आणि आज आमचा उरण फेस्टिव्हल जो 10 दिवस असतो, तर त्यातला आजचा जवळजवळ I think 8वा दिवस आहे मित्रांनो. तर खूप वर्ष झाली मी त्यांना भेटलोय ना, म्हणजे 10वीपासून जे आम्ही वेगळे झालो त्यानंतर आम्ही म्हणजे भेटलोच नाही. मोबाईलवरती कॉलवरतीच आमची बोलणं होत होतं. कौस्तुभला तर आपण लास्ट गणपतीलाच भेटलो, परंतु युवराज जो आहे तो मला आज 3 वर्षानंतर भेटणार आहे मला. तर चला आता आपण जाऊया आणि बघूया. म्हणजे मला खूप एक्साइटेड आहे की 3 वर्षानंतर त्याला भेटण्यासाठी. तर आता चला guys, let's start.
A few moments later.
तर मित्रांनो, इथे आपण आपल्या मित्रांना भेटलेलो आहोत. तर हा आहे युवराज, ज्याला मी जवळजवळ 3 वर्षानंतर भेटलोय. तर मित्रांनो, तुम्ही आमचा उरण फेस्टिव्हल बघतच आहात की हा जो ग्राउंड आहे मित्रांनो, तो आमच्या NI हायस्कूलचा ग्राउंड आहे मित्रांनो, म्हणजेच की माझी शाळा, ज्यामध्ये मी 12th pass out झालो. तर इथे तुम्ही पाहू शकता खूप रश आहे इथे सध्या, कारण 8वा दिवस आहे बोलल्यावरती. तर आता सगळ्यात आधी आम्ही चाललो आहोत तो म्हणजे आकाश पाळण्यात बसायला, ज्याच्यात बसण्यापासून म्हणजे सगळ्यांना भीती वाटते. तर चला काही जाऊया आपण. तर मित्रांनो, इथे विचारणी केल्यानंतर मित्रांनो 100 रुपये पर पर्सन, प्रति व्यक्ती 100 रुपये तिकीट ठेवलेलं आहे मित्रांनो. म्हणजे एका मिडल क्लास फॅमिलीसाठी एक 100 रुपये म्हणजे खूप जास्तच मोठी रक्कम वाटते मित्रांनो, कारण 100 रुपयामध्ये आपल्याला फक्त जवळजवळ 15 ते 16 राऊंड फिरायला मिळतात फक्त, बस, that's it. तर चला काय करू शकतो, आता आलोच आहोत तर पाळण्यात बसणं आहे मित्रांनो. तर मंडळी, आता तुम्हाला दाखवतो की आम्ही जेव्हा पाळण्यात बसत होतो तेव्हा कौस्तुभ काय करत होता मित्रांनो. तर तुम्ही इथं बघू शकता, इथं ते स्नॅप यूज होत आहे मित्रांनो, आणि तो त्याच्या मैत्रिणीला चक्क स्नॅप सेंड करतो गाईज, बघू शकता तुम्ही. पण आमचा बाबर खूप साधा आहे, त्याला लहानपणापासून हे सगळं जमलंच नाही, म्हणून त्याला आजपर्यंत एकही मुलगी पटलेली नाही आहे. <laughs> तशी तर मलाही नाही पटली अजून, पण तो विषय वेगळा आहे. तर आता फायनली राईड जी आहे ती गाईज सुरू झालेली आहे आणि माझ्यासोबत आहे चैतन्य. तर वरतून तुम्ही पाहू शकता, वरती आल्यानंतर वरचा जो काय म्हणू शकतो मी व्ह्यू किती सुंदर वाटतंय मित्रांनो खरंच. तर मित्रांनो, आम्हाला इथे उतरता वेळेस थोड्या वेळासाठी इथे वरती थांबवण्यात आला. इथे तुम्ही पाहू शकता मौत का कुवातली नजारा कसा असतो ते. तर इथे पाहू शकता कशा प्रकारे गाड्या ज्या आहेत ते आतमध्ये फिरवत आहेत. पण यार लाईट्समुळे इतकं खूप नीट रेकॉर्ड नाही होत आहे यार मित्रांनो यार, म्हणजे कॅमेरा फोकस नाही करत आहे झूम केल्यावरती. तर I hope तुम्ही म्हणजे तसंच एन्जॉय कराल. सो चला आपण एन्जॉय करूया.
हा, कसं वाटलं भाई?
एक नंबर.
तर मित्रांनो, युवराज आता गेम खेळण्याचा म्हणतोय, तर आता आपण जाऊया, युवराजला गेम खेळायचा आहे. Yuvraj, all the best. Passport तोडू. टाक नीट टाक थांब. Yuvraj, Yuvraj, all the best, come on guys. पहला अटेम्प्ट तो फेल हो गया, अभी 7 अटेम्प्ट बचे हुए हैं. गया गया. ये ना तो कम ऑन यार.
पार्लेचं बिस्किट.
पोपट हो गया यार. बाबर आडनाव बाबर आहे त्याचं.
A few moments later.
झाल्यानंतर आता तुम्हाला दाखवतो आमची शाळा. तिला आम्ही शाळेत बाहेर पडल्यानंतर काय माहिती शाळेत त्यांनी म्हणजे का मॉडिफाय केली तिला, का मला कळत नाही.
काय
बाहेर पडल्यावर
दाखव ना मग.
मला शाळा दाखवतो मी, पण तुम्ही मला सांगायचं चुकीचं आहे ना.
काय चुकीचं आहे?
अरे यार, आपण शाळेतून बाहेर पडल्यानंतर तरी कन्स्ट्रक्शन करा भाई.
जाऊ दे ना मग, तुझी पोरा जातील का?
अरे मुलांना अजून 4 वर्ष लागणार भाई, काय बोलतोय तू?
आता कुठं जायचंय?
आता फिरवतो इथंच. मित्रांनो, कुठेही गेला तर फोटोज हे खूप महत्वाचं, आणि आता तर आम्ही 3 वर्षानंतर भेटलो, तर फोटोज ऑब्व्हियसली आम्ही काढणारच होतो. तर मित्रांनो, चला आता कुल्फी खाऊया मित्रांनो आता आपण.
कुल्फी आहे इथं. पैसा दे.
सो गाईस, तुम्हाला ब्लॉगर कुल्फी खातय आणि आम्हाला घेतली नाही अजून.
अरे फोटो.
तुला काय असं म्हणजे काय तो बघ.
आम्हाला कुल्फी घेतली नाही आणि एकटा एकटा कुल्फी खातय.
तर जाम झाला तुला. तर मित्रांनो, तुम्ही इथे आता आमची शाळा पाहू शकता, जिला आता नवीन करण्यात आलेला आहे. तर आशा करतो तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. तर भेटूया आणखी नवीन अशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत guys, bye bye, tata, see you.